नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. कोळगाव येथील श्री कोलाईदेवी विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. लोकनियुक्त सरपंच भैय्या लंगड यांच्या हस्ते ध्वजारोहण झाला. यावेळी हेमंत नलगे, मधुकाका लंगड, D L Langad, Shirsat major, Amit Langad, M S Langad, Nitin Dubal, प्राचार्य हिरडे सर, विद्यालयातील सर्व सेवक व विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कला सादर केली. यावेळी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देताना भैय्या लंगड यांनी पुढील वर्षी संपूर्ण शाळा डिजिटल झाली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली व विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे कला सादर केली म्हणून कौतुक केले. तसेच ग्रामपंचायतच्या वतीने मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. श्रीरंग साळवे यांचा रिपोर्ट, श्रीगोंदा.
कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है. जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों में मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे.